श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आशेचे निराशेचे असे अनेक प्रसंग येतात, पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. स्वतःचं दुःख लपवून सर्वांना सुखात ठेवणारा कायम जीवनात दोन पात्र निभावत असतो. वेळेअभावी संगत तुटली तर तुटू द्या, पण संवाद तुटला नाही पाहिजे, कारण संवाद हा चांगला नात्याची रक्तवाहिनी असते. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत, वासनेला कसे जिंकता येईल. माणसाची वासना असते, वासना ही आपल्याला कशा प्रकारे जिंकता येईल याचं आपण आज उदाहरण बघणार आहोत. कितीही विद्वान पंडित जरी असला तरी त्याला स्वतःला अनुभव आल्या वाचून त्याचे ज्ञान सार्थकी लागले असे होत नाही. पोथी ऐकून ज्याला वैराग्य आले त्यालाच पोथी खरी कळली असे म्हणावे. पोथीत सांगितलेले ऐकून जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता होय. वेदांत हा रोजच्या आचरणात आणला पाहिजे तर त्याचा उपयोग. म्हणूनच सर्व प्रचितींमध्ये आत्मप्रचिती ही उत्तम होय. म्हणजे आपल्या मनाची प्रचिती, आपल्याला मनापासून आलेली जी प्रचिती असते तीच उत्तम होय. जो भगवंताला शरण गेला त्याच्यापाशी शब्दज्ञान नसले तरी त्याला मिळवायचे काहीच उरत नाही. जो शब्दज्ञानाच्या मागे जातो त्याचा अभिमान बळावतो. जो शब्दज्ञानी नसतो त्याला अभिमान नसेलच असे नाही. अज्ञानी माणसालाही अभिमान असतो, परंतु तो घालविणे सोपे असते. सद्गुरूला शरण जा. जर अज्ञानी माणूस मुकाट्याने शरण जाईल तर त्यात शंका येणार नाही. काशीला जाणारे पुष्कळ रस्ते आहेत, पण कोणत्याही रस्त्याने जायचे तरी आपले घर सोडल्याशिवाय आपल्याला जाता येत नाही. हे जसे खरे तसे कोणत्याही साधनात वासना बाळगून किंवा ती देवापासून निराळे ठेवून भागणार नाही. ती देवाची करायला, तिला मारायला देवाचे स्मरण पाहिजे. भगवंताचे स्मरण होणे हे माझे या जन्मातले मुख्य काम आहे असे समजावे, तरच आपण वासनेला जिंकू शकतो. मी भगवंताचा कसा होईल याचा सारखा रात्रंदिवस विचार करावा. मी दुसऱ्या कोणाचाही नाही ही खात्री असली म्हणजेच भगवंताचे होता येते. वासना संपून जाते. आपले मन वासनेच्या अधीन होऊन तात्पुरत्या सुखाच्या मागे गेल्यामुळे थप्पड खाऊन परत येते. लोक समजवतात तितके वासनेला जिंकणे कठीण नाही. आपली वासना कुठे गुंतते ते आपण पाहावे. आपल्या अंगात ते रक्त काढून ते तपासून आपल्याला कोणता रोग झाला हे डॉक्टर्स सांगू शकतात. त्याचप्रमाणे आपले चित्त कुठे गुंतले आहे हे आपण स्वतः पाहावे लागते. तोच आपला रोग आहे. जी गोष्ट आपल्या हातात नाही तिच्याविषयी वासना करणे वेडेपणाचे, मूर्खपणाचे हे आपण लक्षात ठेवावे. म्हणूनच विचार आणि नाम यांनी वासनेला खात्रीने जिंकता येईल.
आपण जसा विचार करू, देवाचे नामस्मरण करू, त्यामुळेच आपण वासनेपासून लांब जाऊ. मग आपले कर्तेपण आपोआप विरून जाईल. हिमालयावर ज्यावेळी आकाशातून बर्फ पडते त्यावेळी अगदी भुसभुशीत असते, पण ते पडल्यावर काही काळाने दगडापेक्षाही घट्ट बनते. त्याचप्रमाणे वासना ही सूक्ष्म आणि लवचिक आहे. आपण तिला देहबुद्धीने अगदी घट्ट बनवून टाकतो, मग ती काढणे फार कठीण होऊन जाते. भगवंताची वासना ही वासना होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे कणिक अनेक वेळा चाळून गव्हाचे सत्व काढतात, त्याचप्रमाणे विषयांची सर्व वासना नाहीशी झाल्यावर जी उरते ती भगवंताची वासना होय, भगवंताची प्रीती होय, भगवंताचं ज्ञान होय, भगवंताजवळ पोचण्याचा मार्ग होय. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.